श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सागर बाहुबली कलेक्शन. दसरा दीपावलीच्या निमित्ताने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये प्रचंड गर्दी असते, म्हणून यावेळी एक महिना अगोदरच भव्य महा फेस्टिवल, नवीन कपड्यांचे भव्य प्रदर्शन दिनांक 21 ऑगस्ट ते 31 ऑक्टोबर 2025पर्यंत. या प्रदर्शनामध्ये 100% नवीन आणि दीपावलीसाठी तयार झालेल्या सर्व नवीन ब्रँडेड कपड्यांचा नवीन स्टॉक. यामध्ये Mysore silk, Bangalore silk, Banarasi cotton, cotton silk, Dharmavaram, Kanchipuram printed साड्या, फॅन्सी कॅटलॉग, डिझायनर साड्या व मुलींसाठी top set, one piece, jeans top, sharara, अजूनही भरपूर काही. खास मुलांसाठी jeans, shirt, sherwani, T shirt, अजून भरपूर काही. जेंट्ससाठी jeans, cotton jeans, अगुबर shirt, branded T shirts, branded shirts, towel, Jockey, Siyaram, Raymond, linen सर्व व्हरायटी, ते सुद्धा सर्वात कमी आणि कंपनीच्या मिलच्या दरात. यावेळी रेमंड, सियाराम एकाच कलरच्या भरपूर तागा उपलब्ध. दीपावलीच्या वेळी शिवून लवकर मिळत नाहीत म्हणून अगोदरच उपलब्ध. क्वालिटी, क्वालिटी आणि सर्वात कमी दर हेच आमचे उद्दिष्ट. डबल रेट लावून 50% डिस्काउंट देणे ही आमची सिस्टम नाही. टेक्स्टाईल मिलमधून आणलेल्या कपड्यांना 5% घेऊन उच्च प्रतीचे कपडे आम्हीच देऊ शकतो, कारण आम्ही बाहुबली आहोत. 2500 रुपयांच्या खरेदीवर एक बॅग फ्री, 5000 रुपयांच्या खरेदीवर सोलापुरी गलीचा फ्री, 10,000 रुपयांच्या खरेदीवर ब्लँकेट फ्री, 15,000 रुपयांच्या खरेदीवर चादर आणि ब्लँकेट फ्री, 20,000 रुपयांच्या खरेदीवर ब्रँडेड ट्रॉली बॅग फ्री. लवकर या आणि ऑफरसहित नवीन कपड्यांचा आनंद आणि लाभही घ्या. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे शोरूम. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7276512655. यांचा दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8698461665. यांचा पत्ता आहे शेगाव रोड, हनुमान नगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. लवकर करा आणि आजच सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या.
नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दसरा व दिवाळी निमित्त असे अनेक नवीन कपडे उपलब्ध झालेले आहेत. तर त्यांची नावं मी सांगत आहे. हे बघा पटियाला, हा पहा घागरा, ह्याच्यामध्ये भरपूर कलर उपलब्ध आहेत. हे बघा फ्रॉकमध्ये वन पीस, हे मोठ्यांचे वन पीस, चुडीदार. हे आता सध्या नवीन trend palazzo jeans, jogger, double pocket अशा अनेक असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. तसेच हे पहा मोठ्यांचे ड्रेस. हे स्ट्रेट पॅन्ट मध्ये, हा सिगार पॅन्ट मध्ये, त्याला अशी राजस्थानी नवीन ओढणी आलेली आहे. हे पण स्ट्रेट पॅन्ट मध्ये अशा अनेक व्हरायटी उपलब्ध आहेत. पटियाला, शरारा, सिगार पॅन्ट. एक वेळ अवश्य भेट द्या. हे पहा इंस्टाग्रामवरील फेमस साडी, फक्त 299 रुपयाला. तुम्ही अजूनही कुठे घेतला नसेल तर इथं एक वेळ अवश्य भेट द्या. तसेच हे नवीन व्हरायटी आहेत बघा. हे धर्मावरम, हे आरीवर्क ब्लाऊज, ते काठपदर साडी आहे, हे पण काठपदर आहे आणि हे वर्क मध्ये असे असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत.
दसरा व दिवाळीच्या खरेदीचा विचार करत असाल, नक्की या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. नवीन माल भरपूर स्टॉक आले आहेत. ह्यात नवीन ब्रँडेड कंपनीचे डिझायर, श्याम किट, डिझायर, श्याम असं ब्रँडेड कंपनीचे डिझायर, श्याम, औदुंबर अशा ब्रँडेड कंपनीने आपल्याकडे व्हरायटी भरपूर उपलब्ध आहेत. बक्कळ माल ब्रँडेड कंपनीचे सियाराम, रेमंड, सुटिंग शर्टिंग नवीन माल आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत आणि एका कलरचे 5, 10-10 तागा आपल्याकडे उपलब्ध आहे. एक वेळ अवश्य भेट द्या.
आपल्या सागर बाहुबलीमध्ये प्रत्येक खरेदीवर 2500च्या खरेदीवर एक बॅग फ्री.
5000च्या खरेदीवर गलीचा फ्री.
10,000च्या खरेदीवर डबल बेड ब्लँकेट फ्री.
15,000 खरेदीवर एक गलीचा फ्री आणि ब्लँकेट फ्री.
20,000च्या खरेदीवर एक ट्रॅव्हलिंग बॅग फ्री.
सगळेजण.
नाद करते का? या लागतंय सागर बाहुबली कलेक्शन. दसरा व दिवाळीनिमित्त कापड खरेदीसाठी यायच लागतंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.